यामिनी जाधव.
अशी कोणती कामे त्यांनी केलीत की यामिनी जाधव
आहे ना, म्हणून जोर आहे तिचा इकडे.
कोण निवडून येईल असं वाटतं?
एकदम म्हणजे जी लढत होणार आहे ही दोघांमध्ये फाईट होईल. आता त्याच्यामध्ये मागच्या काही टर्म बघितल्या तर अरविंद सावंत हे अगदी अ, निर्विवादपणे निवडून आलेले आहेत. आजही त्यांचा करिश्मा आहे, त्यामुळे मला तरी खात्री आहे की अरविंद सावंत.
नाही, अरविंद सावंत हे येणारच, अगदी खात्री आहे आपल्याला.
अ, तुम्हाला काय वाटतं, साऊथ मुंबई विभागातील कोण उमेदवार अ, निवडून येईल?
अरविंद सावंत.
आणि अ, त्यांनी म्हणजे असे काय कामं केली आहेत, चांगली कामं केली आहेत?
काय आहे माहिती का, लोकसभेची कामं असतात ना, ती जनरल सर्वसाधारण माणसाकडे जात नाही. त्यांची टॉप लेवलची कामं असतात, पण त्याचं काम चांगलं आहे आणि विशेष म्हणजे तो करप्ट नाही आहे, तो करप्ट नाही आहे, त्याच्यामुळे तो आम्हाला चांगला वाटतो.
आणि अरविंद सावंतच निवडून येणार आमच्या एरियात.
सिंग खासदार तेच आहे, तेच येणार निवडून, अरविंद सावंत.
यामिनी जाधव शंभर टक्के. आमच्या लोकसभा एरियामध्ये आपला खासदारकीच्या या ह्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये यामिनीताई जाधव शंभर टक्के निवडून येणार, ही मला खात्री आहे.
अरविंद सावंत येईल असं वाटतं, कारण का त्यांनी इकडे अ, मागे पण आलेला अरविंद सावंत.
अरविंद सावंत हे निवडून येतील.
अरविंद सावंत.
कोण वाटतं आपल्या विभागातून कोण निवडून येईल, अरविंद सावंत की यामिनी जाधव?
अरविंद सावंतच येतील शंभर टक्के.
आणि तुम्हाला कोण वाटतं की कोण निवडून येईल आपल्या विभागामधून, यामिनी जाधव की अ, अरविंद सावंत?
अरविंद सावंत येतील असं मला
तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल साऊथ मुंबई विभागामधून?
तसेच महायुतीचे जे उमेदवार आहेत यामिनी जाधव यांच्या बाजूने असेल.
अ, तुम्हाला कोण वाटतं कोण निवडून येईल, यामिनी जाधव की अरविंद सावंत?
आम्हाला खात्रीपूर्ण मी सांगू शकतो एकशे एक टक्के की ह्या वेळेला अ, यामिनी यशवंत जाधव निवडून येतील अशी मला पूर्ण खात्री आहे.